नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे, Kisan Manch यूट्यूब चॅनल मी आपलं हर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्वारीची लागवड भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्या इकडे झालेली आहे. तर बरेच शेतकऱ्यांची समस्या राहतात की आपल्याला ज्वारीवरती काय करायला पाहिजे, ज्वारीवरती पहिली फवारणी कोणची घेतली पाहिजे. तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तर ज्वारीवरती पहिली फवारणी आपल्याला हे बघायची आहे की आपल्या ज्वारीवरती रोग कोणता आलेला आहे. तर जर का तुम्ही बघितलं, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, तुम्हाला पोंग्यामध्ये अळी आढळलेली दिसते. त्याच्यामध्ये पोंग्यामध्ये अळी येणं हा प्रकार मोठ्या प्रमाणात होतो, सोबत मावा पण येतो. तर त्याच्यासाठी तुम्ही नियंत्रणासाठी काय करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही प्रोपेक्स सुपरसारखं घेऊ शकता किंवा गॅस पॉयझन पन्नास टक्केवालं क्लोरोपायरिफॉस, या दोनपैकी एक कोणाचाही तुम्ही वापर करू शकता. आणि फवारा मारताना आपल्याला दाट फवारा पडला पाहिजे, जेणेकरून त्या पोंग्यामध्ये जर का औषध पडली तर आपले त्याचे रिझल्ट येतात शेतकरी मित्रांनो. सोबतच काय राहते शेतकरी मित्रांनो की त्याच्यावरती थोडाफार प्रमाणात करपा दिसून येतो, तुम्हाला मी दाखवतो. हे अशा प्रकारे याचे पत्ते जळाल्यासारखे होतात. याच्यासाठी तुम्ही एखादं त्याच्यामध्ये बुरशीनाशक घेतलं, जसं ब्ल्यू कॉपरसारखं म्हणा, तर त्याने तुम्हाला चांगला परिणाम दिसेल. शेतकरी मित्रांनो, अशाच आपल्याला ज्वारी पिकाविषयी संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर का तुम्ही ज्वारी उत्पादक असाल तर तुमच्या शेतकऱ्यापर्यंत हे पण माहिती पोहोचवा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.